अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींचं सेवेकरी का व्हावं. बघा, गुरुमाऊलींनी खूप छान सांगितलं, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे सेवेकरी जर आपण झालं तर नक्कीच महाराज आपले कामं करतात, पण त्याचबरोबर तुम्हाला महाराजांची सेवा पण करावी लागेल. तर कोणती सेवा करायची, कशी करायची त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर माऊलींनी काय सांगितलं ते सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटला मा माऊलीचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवेल. तर महाराजांचे सेवेकरी आपण होतो. तर जेव्हा सेवेकरी बघा, आपण जर नवीन सेवेकरी असलो तर आपले काम, जे काही तुमचे कामं असतील, न होणारेसुद्धा कामं खूप पटपट होतात. कारण नवीन सेवेकरींना महाराज खूप लवकर साथ देतात, त्यांच्या इच्छा जे काय ते खूप म्हणजे लवकर पूर्ण करतात. तर जे काही तुमची काही इच्छा असेल, तुम्ही नवीन सेवेकरी आहात तर आपल्या आयुष्यात कोणतेही संकट येऊ नये, कोणतेही दुःख येऊ नये, यासाठी तुम्हाला महाराजांची कोणती सेवा करायची. अकरा माळी आणि तीन अध्याय ही नित्य नियमाने महाराजांची सेवा करायची. हा नित्यक्रम तुमच्या सेवेमध्ये ठेवायचा. बघा, नवीन सेवेकरी आहेत तर ह्याच सेवेपासून तुम्ही सुरुवात करा. बघा, खूप खूप फरक पडतो. आणि आपण जी काही नित्यसेवा करतो, रोजच्या जे काही कामं करतो त्या कामामध्ये आपल्याला यश येतं. महाराजांचं सुरक्षा कवच आपल्या भोवती निर्माण होतं, जेणेकरून बाहेरची काही बाधा आपल्याला लागू नये. महाराज आपलं क लक आपल्याकडे लक्ष देतात आणि आपल्यावर येणारे संकटे टाळत असतात. आपले होणारे कामं पूर्ण ते करत असतात. कोणत्याही कामामध्ये अडीअडचण येऊ देत नाहीत. कारण आपण घराच्या बाहेर सकाळी पडतो, संध्याकाळी कसे येऊ आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे महाराजांचं जे काही सुरक्षा कवच आहे आपल्या भोवती निर्माण व्हावं, महाराजांचे जे काही आशीर्वाद आहे, महाराजांचं लक्ष आपल्याकडे असावं, यासाठी महाराजांची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृतमधले रोज तीन अध्याय आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप, अकरा माळी हे नित्यसेवा तुम्हाला रोजच्या रोज करावी लागेल. त्याचबरोबर बघा, पितृदोष महाराजांनी सांगितलेलं आहे की तुम्ही अगोदर पितरांची सेवा करा, त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीची सेवा करा, त्याच्यानंतर तुम्ही माझी सेवा करा, कारण मी तिसऱ्या पायरीवर आहे. माझी तुम्ही कितीही सेवा केली तरीही तुम्हाला तुम्ही तुमच्या पितरांची किंवा तुम्ही कुलदेवीची सेवा नाही केली तर मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही, असं महाराजांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आता पितर पंधरवाडा येतोय, तर आपण त्याच्याबद्दल आपण नंतर व्हिडिओ करणारच आहोत. पण रोजच्या रोज कितीही कठोर पितृदोष असो, तुम्हाला मातृगया करायची गरज नाही किंवा तुम्ही रोज ही सेवा करा. काय पंचमहायज्ञ, मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितले की पंचमहायज्ञ रोजचा रोज जर घरी केला तर अनेक दोष आपले कमी होत असतात, पितरांचे दोष कमी होत असतात आणि आपल्या घरामध्ये कोणतेही दोष राहत नाहीत, पूर्ण दोष निघून जातात.
मग इकडं बघा, प पंचमहायज्ञ खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे रोज पंचमहायज्ञ करायचा आहे. त्याचबरोबर कोणाचंही परान्न खायचं नाही. माऊली आपले वारंवार सांगत असतात की परान्न हे वर्ज्य करायचं, सहसा खायचं नाही. पण काही काही लोकं काय करतात की आम्ही सेवेकरी आहोत म्हणून सेवेकरी नावाचा बोबाटा करतात की आम्ही सेवेकरी आहोत, आम्ही कोणाच्या घरचं खात नाही. तसं अजिबात नाही आहे. आपल्याला महाराज किंवा माऊली असं सांगत नाही की तुम्ही कोणाच्या घरचं खाऊ नका कारण तुम्ही सेवेकरी आहात, तसं नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कोणाच्या दोष तुम्हाला लागू नये, कारण अन्नामधून सुद्धा खूप सारे दोष लागत असतात आपल्याला. आपण आपल्या घरी सेवा करतो, आपल्या घरी आपण उपाय हे करत असतो, आपल्या घरी दोष नसतात, पण इतरांच्या घरी कोण सेवा करतं नाही किंवा त्यांच्या घरी काय चालू आहे आपल्याला काही माहिती नसतं. आपण खातो आणि मग त्या अन्नामधून आपल्या पोटात ते दोष जात असतात आणि मग आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे कोणाचंही परान्न सहसा टाळायचं, पण त्यांना सांगायचं नाही की मी सेवेकरी म्हणून मी खात नाही. आता कुठे गेलाय तुम्ही पाहुणे हो किंवा कुठे म्हणजे तुमच्या ओळखीच्या ठिकाणी गेलाय, तुम्हाला म्हणजे नाईलाज आहे खाण्याचा, खावाच लागेल तुम्हाला, तर अशा वेळेस सरळ खायच्या अगोदर गायत्री मंत्र म्हणायचा आणि नंतर मग ते जे काही खाणं आहे किंवा जे काही पिणं आहे ते प्यायचं. तर हे तुम्ही करू शकता. तर याने काय होतं की ते अन्नाचे जे दोष आहेत ते आपल्याला लागत नाही. त्याच्यानंतर महाराजांची जी काही सेवा आहे किंवा पंचमहायज्ञ आहे किंवा बाहेरचं परान्न आहे, हे काही हे जे नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच महाराज तुम्हाला म्हणजे त्या व्यक्तीला कशाचीच कमी पडणार नाही, त्याला कोणतेही त्याच्यावर संकट दुःख येणार नाही, सदैव महाराजांची कृपा त्याच्यावर राहील. आपण आपलं आचरण जर चांगलं ठेवलं तर आपल्याला काही होत नाही, याची शाश्वती आपल्याला गुरुमाऊलींनी दिलेली आहे. तर आता तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. आता गुरुमाऊलींचा तुम्ही व्हिडिओ बघा. श्री स्वामी समर्थ.
सेवेकरी का व्हावं? तुम्ही विचारलं का नाही आम्हाला का व्हायचंय म्हणून? आयुष्यात येणाऱ्या अनेक समस्या, गंडांतर, दुःख सेवेकऱ्यांचं महाराज त्वरित निवारण करतात म्हणून सेवेकरी व्हायचं आहे. म्हणून त्यासाठी रोज तीन अध्याय, अकरा माळा जप, पंचमहायज्ञ, परान्न या गोष्टींचा खुलासा आमच्या सेवेकऱ्यांकडून जर करून घेतला, पुरुषांनी गुरुवार उपवास, भगिनींनी मंगळवार उपवास केला, कुणाकडेही जायचं विचारायचं काम स्वामी येऊ देणार नाही. हे कळकळीचं निवेदन आहे.